नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरजगाव कांदा मार्केट, अकरा जुलै दोन हजार पंचवीस. चल तर अ, मित्रांनो, आपण बघूया आजचे बाजार भाव.
दोन हजार सांगायचे का?
पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, कलर आहे मालाला, बघू शकता माल. दादा, भाव काय गेले आज?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये गेले. कुठला आहे माल, कुठला आहे?
आपेगाव.
आपेगावून आले. कोणतं आहे बियाणं?
हे ना पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे. किती अजून माल शिल्लक?
माल आहे अजून पाच सहा ट्रॅक्टर.
पाच सहा टेलर आहे का? पाच सहा टेलर माल शिल्लक आहे. कस काय, खराब होऊ राहिला का?
नाही नाही.
क्लिअर आहे, बघू शकता माल. तेराशे किती म्हटले?
तेराशे.
तेराशेच गेले का? कंप्लीट तेराशे रुपये गेले. टोकन द्या ना. तेराशे रुपये गेलेत, बघू शकता. शिवसाई ट्रेडिंग कंपनी, शिरजगाव कांदा मार्केट.
दररोज आहे ना. थांबा अजून.
मीडियम गोल्ड आहे.
परत घ्या उद्या.
बिस्किट कलर बघू शकता. का भाव गेले? एक हजार सत्तर. एक हजारच गेले. एक हजार रुपये गेले.
हे व्हिडिओ घेऊन घेऊन टाका.
बिस्किट कलर आहेत, मीडियम गोल्ड. काका, का भाव गेले?
हजार रुपये.
एक हजार. एक हजार रुपये गेलेत. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलर. का भाव गेले?
अकराशे.
अकराशे एक. अकराशे एक रुपये गेलेत.
पावती दाखवतो.
पावती दाखवा.
तू सर्च केलं रे, पण येईना माझ्या नाव.
अकराशे रुपये एक रुपये गेलेत, बघू शकता. मीडियम गोल्ड आहे, मीडियम गोल्ड आहेत, कलर आहे गोल्ड, बघू शकता. काका, का भाव गेले कांदे आज?
अकराशे पंच्याहत्तर.
अकराशे पंच्याहत्तर रुपये. कुठला आहे माल? जरूर. अकराशे पंच्याहत्तर रुपये गेलेत. माल बघू शकता. मीडियम गोल्ड आहेत, कलर आहे गोल्डला. का भाव गेले?
बाराशे.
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 कुठला आहे माल?
सावखेड गंगा.
सावखेड गंगावून आलेत. बाराशे रुपये गेले. गोल्टी आहेत बिस्किट कलरमध्ये, दोन नंबर क्वालिटी. गोल्टी का भाव गेली? सहाशे सोळा. सहाशे सोळा रुपये गेले गोल्टी. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. आपले दादा भाव काय गेले? बाराशे नऊ. बाराशे नऊ रुपये गेले. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, कलर आहे, बघू शकता माल. का भाव गेले?
बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास. कुठला आहे माल?
नागमठण ए सॉरी जाते गाव.
जाते गाऊन आलेत. ओके. गोल्टी आहेत, तीन नंबर क्वालिटी गोल्टी. गोल्टी का भाव गेली? चारशे. मीडियम गोल्टा आहे, कलर आहे गोल्ट्याला. गोल्टा बघू शकता. गोल्टा का भाव गेला?
अकराशे दोन रुपये.
अकराशे दोन रुपये.
बस.
अकराशे दोन रुपये गेले. गोल्टी माल आहेत, बिस्किट कलर. गोल्टी का भाव गेली?
तीनशे पंचेचाळीस रुपये.
तीनशे पंचेचाळीस. तीनशे पंचेचाळीस रुपये गेले गोल्टी. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे.
अकराशे नव्याण्णवच गेला नाही.
का भाव गेले?
अकराशे नव्याण्णव गेले.
अकराशे नव्याण्णव. अकराशे नव्याण्णव रुपये गेले. मीडियम गोल्ट आहेत, कलर आहे गोल्ट्याला, बघू शकता गोल्ड. का भाव गेले? साडेबारा. साडेबाराशे रुपये गेले. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, कलर आहे, बघू शकता माल. भाव का गेले?
बाराशे तेवीस.
बाराशे तेवीस. बाराशे तेवीस रुपये गेले. गोल्टी आहे, गोल्टी बघू शकता. गोल्टी का भाव गेली काका? हां, आठशे एकाहत्तर. आठशे एकाहत्तर रुपये गेलीत गोल्टी. शिरजगाव कांदा मार्केट. मिडियम गोल्ट आहेत, गोल्टा बघू शकता. गोल्टा का भाव गेला? जे अरे काका आपला आहे का माल? आपला आहे. भाव काय गेले? पावणे तेरा. पावणे तेराशे रुपये गेले. बाराशे पंच्याहत्तर. गोल्टी आहे, गोल्टी बघू शकता. गोल्टी का भाव गेले?
नऊशे अकरा.
नऊशे अकरा. नऊशे अकरा रुपये गेले गोल्टी. चोपडा माल आहे. चोपडा माल का भाव गेला?
चारशे रुपये.
चारशे. चोपडा माल चारशे रुपये गेला.
माझ्या सगळ्यात गाडीत जाय, तू वाट पाहत होती.
गोल्टी आहे, सॉरी मीडियम गोल्ट आहेत, बिस्किट कलरमध्ये. का भाव गेला गोल्टा?
एक हजार एक रुपये.
एक हजार एक. टोकन दाखवा. एक हजार एक रुपये गेले. मीडियम गोल्टा बघू शकता, बिस्किट कलरमध्ये एक हजार एक रुपये. साईराम ट्रेडिंग कंपनी, शिरजगाव कांदा मार्केट. सुपर माल आहेत, कलर आहे मालाला बघू शकता. पंचावन्न साठ साठ सॉरी साठ पासष्ट एम एमचा माल आहे, कलर आहे मालाला, समक आहे. भाव काय गेला दादा?
ते बाराशे नव्याण्णव.
बाराशे नव्याण्णव. बाराशे नव्याण्णव रुपये गेले. मीडियम गोल्ट आहेत. कुठे गेले दादा? शेतकरी दादा कुठे? इथं नाही आहे दादा. भाव काय गेले? भाव काय गेले? टोकन दाखवा.
अकराशे रुपये गेले. ठीक आहे. सुपर माल आहे, पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. भाव काय गेला? बाराशे पंचावन्न. बाराशे पंचावन्न रुपये गेले. बाराशे पंचावन्न रुपये. मिडियम सुपर माल आहे, मीडियम गोल्टा कलर आहे. काय भाव गेले?
बारा पंच्याहत्तर.
बाराशे पंच्याहत्तर. सात पासष्ट एम एमचा माल आहे, कलर आहे, चमक आहे मालाला, बघू शकता माल. काय भाव गेले दादा?
अहो काय भाव निघाले?
किती गेले?
बाराशे.
बाराशे रुपये. टोकन दाखवा. बाराशे रुपये गेले.
पंच्याहत्तर गेले वर. काय टोकन दाखी द्या.
बारा बाराशे पंच्याहत्तर रुपये गेले. काळे मामा मीडियम गोल्ड आहे, बिस्किट कलरमध्ये. का बघेल दादा?
अकराशे बावीस.
अकराशे बावीस.
बावीस.
अकराशे बावीस रुपये गेले.
घ्या फळे काढून.
मीडियम गोल्ड आहे. भाव काय गेले? बाराशे. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलरमध्ये. नाही नाही येऊन द्या. भाव का गेले? साडेसातशे. साडेसातशे रुपये गेले. बिस्किट कलर मीडियम गोल्डमध्ये. का भाव गेला दादा?
बाराशे.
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 बाराशे बारा. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, कलर आहे, बघू शकता. का भाव गेले?
बाराशे पंचवीस.
बाराशे पंचवीस. बाराशे पंचवीस रुपये गेले. गोल्टी नंबर एक क्वालिटीची गोल्टी. गोल्टी का भाव गेले दादा?
एक हजार पन्नास.
एक हजार.
पन्नास.
कुठली गोल्टी? एक हजार पन्नास रुपये गेलेत गोल्टी. गोल्टी आहेत, नंबर एक क्वालिटी. ही गोल्टी का भाव गेली?
ही जाईल साडे अकराशे.
साडे अकरा. साडे अकराशे रुपये गेलेत गोल्टी. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, कलर आहे. दादा भाव का गेले? तेराशे. कलर आहे मालाला, बघू शकता माल. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. आपले काय भाव गेले?
बारा चौसष्ट.
बाराशे चौसष्ट.
चौसष्ट रुपये.
बाराशे चौसष्ट रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत. काका काय भाव गेले?
अकराशे पन्नास.
हा अकराशे पन्नास रुपये.
अकरा पन्नास. पंधराशे.
मीडियम गोल्ड आहे, कलर आहे.
एकवीसशे पंचेचाळीस.
अकराशे अठरा रुपये गेले.
आपले ते आपले आपले सोळाशे.
मीडियम गोल्ड आहे, बघू शकता भाव. काय भाव गेले? कुठे दादा, कुठे आपले?
येत दादा.
काय भाव गेले?
ठीक आहे,
शेतकरी दादा कुठे? ए, भाव काय गेले भाव?
बाराशे साठ.
काय भाव गेले?
बाराशे साठ.
मीडियम गोल्ड आहे.
बाराशे साठ गेल राव.
दादा, भाव काय गेले?
बाराशे बारा रुपये गेला दादा.
बाराशे बारा रुपये गेले.
हा.
बघू शकता भाव, बाराशे बारा रुपये गेले.
लाईक करा.
किशाला वर न्या.
चोपडा माल आहेत दादा. चोपडे आपले का? काय भाव गेले?
चारशे पंचवीस.
चारशे पंचवीस. चारशे पंचवीस रुपये गेले चोपडा माल. मीडियम गोल्ड आहे. दादा, आपले का? भाव काय गेले?
बाराशे आठ.
बाराशे आठ. कुठला आहे माल? जरूर. बाराशे आठ रुपये गेले दादाचे कांदे. मीडियम गोल्ड आहेत, कलर आहे. का भाव गेले?
अकराशे तेहतीस.
अकराशे तेहतीस. अकराशे तेहतीस रुपये गेले. बिस्किट कलर आहेत मीडियम गोल्डमध्ये आपले.
हा, बारा चाळीस.
दादा, भाव काय गेले? बाराशे चाळीस. बाराशे चाळीस रुपये गेले. भाव बघू शकता. टोकन द्या ना. बाराशे एक्केचाळीस रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे, कलर आहे, चमक आहे. दादा, आपले का? का भाव गेले?
अकरा पंच्याहत्तर.
अकराशे पंच्याहत्तर. कुठला आहे माल? अकराशे पंच्याहत्तर रुपये गेले दादाचे कांदे. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. का भाव गेले?
अकराशे अठ्ठावीस.
अकराशे अठ्ठावीस. अकराशे अठ्ठावीस रुपये गेले. बिस्किट कलर आहे, मीडियम गोल्ड. आपले भाव का गेले?
अकराशे रुपये.
अकराशे. कुठला आहे माल?
खेळवणी.
तिळवणी, शिरजगाव. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, बघू शकता माल. काय भाव गेले?
बाराशे एक.
बाराशे एक. बाराशे एक रुपये गेले. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, बघू शकता माल. भाव का गेले भाव? ओ दादा, भाव का गेले? नऊशे रुपये गेलेत. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. काय भाव गेले दादा? भाव का गेले?
बाराशे तेवीस.
बाराशे तेवीस. बाराशे तेवीस रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत. दादा, काय भाव गेले?
एक हजार अठ्ठ्याऐंशी.
एक हजार अठ्ठ्याऐंशी. एक हजार अठ्ठ्याऐंशी रुपये गेले. कुठला आहे माल? माल कुठला आहे?
बारा कोळांचा.
बिस्किट कलर आहे मीडियम क्वालिटीमध्ये. ओ दादा, आपले कुठे गेले दादा? भाव का गेले?
एक हजार पंचावन्न.
एक हजार पंचावन्न. कुठला आहे माल दादा? वैजापूरून आले. कस काय राहिला आज?
चांगलं आहे, बरं आहे.
बरं आहे का?
बरं आहे, काय राहिलं नाही आता.
हा, सुपर माल आहे, मीडियम गोल्ड आहे.
अरे पाटील या.
पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. कलर आहे, चमक आहे मालाला, बघू शकता.
हे आले, व्हिडिओ आले. ते कुठं जायला जागा नाही.
दादा, भाव का गेले?
पावणे चौदाशे.
पावणे चौदाशे.
हो हो बेलगाव.
कुठला आहे माल? बेलगावचे.
हो.
किती अजून माल शिल्लक?
अजून अठ्ठावीस टाका.
अठ्ठावीस टेलर आहे.
अठ्ठावीस.
कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
हे काय गेला ना.
येलोडचं आहे.
हो.
बघू शकता.
त्यांचं बी घेणार. त्यांचा घ्या.
कस करायला आज मग?
बरं आहे आता कसं आहे.
चांगले गेले ना मार्केट?
हो हो एकदम भारी.
कस काय?
मार्केटही भारी आहे, रेंजच्या मानानं चांगले गेले.
हा, असं का?
हा हा आपलाच नाही, सगळाच माल चांगला गेला जवळजवळ.
ते असं आहे का?
हो हो मग.
धन्यवाद दादा.
हो.
आणि ते भाव दाखवा आम्हाला, भावपट्टी. तेराशे पंच्याहत्तर रुपये गेले.
उलट करा.
धन्यवाद दादा. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. काय भाव गेले आज?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये गेले. अकराशे रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत बिस्किट कलरमध्ये. हे काय भाव गेले? अकराशे. गोल्टी आहेत, नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहे. कलर आहे गोल्टीला. गोल्टी का भाव गेली?
एक हजार चौऱ्याहत्तर.
एक हजार चौऱ्याहत्तर. एक हजार चौऱ्याहत्तर रुपये गेलीत गोल्टी. शिरजगाव कांदा मार्केट.
बारा चोपन्न.
बिस्किट कलरमध्ये
नाही, पावणे चौदा.
कलर आहे, बिस्किट कलरमध्ये माल. साठ पासष्ट एम एमचा माल आहे.
बरं, चालू आहे.
दादा, भाव काय गेले?
हा, साडे बारा चोपन्न.
बाराशे चोपन्न रुपये. कुठला आहे माल?
जिल्ह्याचे.
बाराशे चोपन्न रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत. दादा का?